Welcome to Turning Points YouTube channel. बघा, आरोग्य विभागाशी निगडीत किंवा इतरही कोणत्याही परीक्षा असो त्यासाठी विज्ञान हा कंटेंट आहे, परंतु मेनली जास्त स्कोप आहे G N M, A N M, okay. त्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर, हेल्थ इन्स्पेक्टर आणि एम पी डब्ल्यू यांच्यासाठी तुम्हाला हा एक कॉमन विषय दिसतो जो तांत्रिक या घटकांतर्गत कव्हर होत असतो. तर आपण त्याच अनुषंगाने VITAMINS जे आहेत, सर्व VITAMINS हा चार्ट तुम्हाला दिसत असेल, जे फॅट सोल्युबल VITAMINS आहेत A D E and K, okay, आणि जे वॉटर सोल्युबल आहेत व्हिटॅमिन बी अँड सी, ब आणि क, या सर्वांचं एक पद्धतशीरपणे आपण अभ्यास या व्हिडिओमार्फत करणार आहोत. जमलं तर या व्हिडिओचे तीन चार पार्ट होतील किंवा एकाच वन स्ट्रोकमध्ये हे जीवनसत्व कव्हर जर झालं तर ओके, परंतु पॉसिबल वाटत नाही, जवळपास दोन ते तीन तासाचा व्हिडिओ होऊ शकतो. आता सुरुवात कर करत असताना तांत्रिकमध्ये अभ्यास करत असताना मोस्टली जी आहे ह्या चार्टवर जे आहे ते प्रश्न आलेला आहे, मोस्टली ह्या चार्टवर प्रश्न आलेला आहे, त्यात काही डाऊट नाही, कारण वैज्ञानिक नाव किंवा सायंटिफिक नाव हा प्रत्येक विटॅमिनचं विचारलेलं आहे. स्टार्ट करत असताना कुठल्याही गोष्टीची व्याख्या पाहणं गरजेचं आहे. तर शरीराच्या योग्य वाढीसाठी, विकासासाठी आणि निगेसाठी कमी प्रमाणात परंतु अतिआवश्यक असणारी सेंद्रिय संयुगे म्हणजे जीवनसत्वे, अशा प्रकारे जीवनसत्वाची व्याख्या केली जाते. अल्प प्रमाणात आवश्यक आहे, सूक्ष्म पोषक द्रव्य आहे आणि उत्प्रेरकाचं कार्य म्हणून जीवनसत्व ही करत असतं, जे तुम्हाला इथं पॉईंटमध्ये दिलेलं आहे. पुढे चालून जे आपण जीवनसत्व पाहणार आहोत त्यामध्ये जीवनसत्वांचे प्रकार पाहणार आहोत. आता एकूण जीवनसत्व बघा, हे दिलेले आहेत स्निग्धात विर विरघळणारे, त्यामध्ये चार प्रकार आहेत. जीवनसत्व अ आणि ज्याचं साय वैज्ञानिक नाव आहे रेटिनॉल, जीवनसत्व ड कॅल्सिफेरॉल जे आपल्या मानवी शरीरात तयार होत असतं आणि त्याच्यासाठी सु सूर्यकिरण जे आहे किंवा उष्ण नैसर्गिक जे आपलं ऊन असतं सकाळचं, त्या अंतर्गत किंवा त्याची प्रक्रिया बॉडीवर होत असते आणि व्हिटॅमिन डी तयार होत असतं. त्यानंतरचा जो आहे टोकोफेरॉल, या टोकोफेरॉलला व्हिटॅमिन ई असं म्हटलं जातं. बरं, हे व्हिटॅमिन जे आहे ते मोस्टली जे आहे वांझपणाविरोधी व्हिटॅमिन असंही म्हटलं जातं, जे तुमच्या वाचनात कुठं आलेलं नसेल. ते का म्हटलं जातं त्या त्या त्यावेळी आपण पाहूया. आणि पुढचं जे आहे व्हिटॅमिन के, त्याला फायलोकोनिन असं म्हटलं जातं आणि हे देखील महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे. यावर कमी प्रश्न प्रमाणात प्रश्न आलेले आहे, परंतु आलेला आहे, पण ते चुकलं नाही पाहिजे. दुसरा प्रकार आहे जलविद्राव्य आणि पाण्यात विरघळणारे जीवनसत्वे. मोस्टली कसा प्रकारचा प्रश्न आलेला आहे यामध्ये, तर खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे पाण्यात विरघळणार आहे किंवा नाही, नाहीवर असं विचारलेलं असताना हे दोन सोडून इतर जे आहेत ते विटॅमिन जे आहेत ते वॉटर सोल्युबल नाहीत तर ते फॅट सोल्युबल आहेत, हे लक्षात घ्या. आणि हे दोन नावं लक्षात ठेवा, ब क. ओके, आता विटॅमिन ब चे आठ उपप्रकार आहेत, ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. बरं, कचं वैज्ञानिक नाव आहे, विटॅमिन सीच्या कचं वैज्ञानिक नाव आहे ॲस्कॉर्बिक आम्ल. बर, ब मध्ये आठ उपप्रकार असून एक दोन तीन चार नाही आहे, पाच सहा सात आठ नाही, नऊ आहे आणि बारा आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवावंच लागेल, नाईलाज आहे. एक दोन तीन पाच सहा सात आठ नाही, नऊ आणि बारा. ओके, विटॅमिन बी वनचं सायंटिफिक नाव आहे थायमिन, विटॅमिन बी टूचं नाव आहे रायबोफ्लेविन, विटॅमिन बी थ्रीचं नाव आहे नायसिन आणि विटॅमिन बी फाईव्हचं आहे पॅन्टोथेनिक आम्ल आणि बी विटॅमिन बी सिक्सचा आहे पायरिडॉक्सिन आणि बी सेवनचा आहे बायोटीन, बी नाईनचा आहे फॉलिक ॲसिड आणि बी ट्वेल्वचा आहे सायनोकोबालमिन. ओके, मोस्टली हा चार्ट पाठ झालाच पाहिजे एवढं तुम्हाला सांगतोय, एवढं कृपया पाठ करण्याचा प्रयत्न करा, कुठेही चिटकावून ठेवा, कसंही करा. ओके, सायंटिफिक नावावर प्रश्न आलेला आहे आणि हा जर प्रश्न चुकला तर हा तुमचा सिली मिस्टेक झाला आणि पुन्हा नोकरीची अपेक्षा तुम्ही काही करू नका, कारण एक एका प्रश्नावर मेरिट जातं, वेटिंगवर पडतं, वेटिंगवर पडलं की जॉईनिंग होईल न होईल हे सांगू शकत नाही. आपलं शुअर जॉब लागेल ह्या दृष्टीनं सांगतो तेवढं करा. ओके, चार्ट ही खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे स्वच्छता निरीक्षक अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी बघा महत्त्वाची बातमी आहे. पुस्तकाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ते म्हणजे स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी पहिली आवृत्ती परिपूर्ण जे अभ्यासक्रम दिलेला आहे त्या पद्धतीनं पूर्ण केलेला सॅम्पल पी डी एफ तुम्हाला लगेच दाखवतो. बघा, याची प्राईस पाचशे पन्नास असलं तरी दहा वीस टक्के तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतं, परंतु ते बुक स्टॉलवर अवलंबून आहे. ओके, आता एक लक्षात घ्या, ही पुस्तक पहिली आवृत्ती तुम्हाला तीस तारखेपासून उपलब्ध होणार आहे, तीस सप्टेंबर. ओके, ती पुण्यात येईल, त्यानंतर मग तुम्ही बुक स्टॉलला मागणी करा, ते बरोबर मागून घेतील, दुसऱ्या दिवशी अवेलेबल होईल, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय उपयोग होईल. सॅम्पल कॉपी तुम्हाला एकच मिनिटात दाखवतो. सॅम्पल कॉपी ओपन होत नाही, ठीक आहे. आरोग्य एक्झाम या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा, तुम्हाला तिथं सॅम्पल पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल किंवा त्या पुस्तकासंदर्भात एक सेपरेट मी तुम्हाला व्हिडिओ देखील बनवून देईल. ओके, आपण जे अभ्यास करत आहोत त्याबद्दल पाहू. हे चार्ट तुम्हाला लक्षात राहिलं. ओके, पाहूया पुढे रासायनिक संरचनेनुसार जीवनसत्वांचे प्रकार. तर श्रेणी प्रकार आणि त्याच्यात उदाहरण देतो. ॲलिफॅटिक जीवनसत्वाचा जो रासायनिक संरचनेनुसार जीवनसत्वाचा प्रकार आहे त्यामध्ये जीवनसत्व क हे इन्व्हॉल्व होत असतं किंवा त्याच्यामध्ये ते सामील आहे. ॲरोमॅटिक जे प्रकार आहे त्यामध्ये जीवनसत्व केचा समावेश होतो. ॲलिसायक्लिक यामध्ये जे आहे जीवनसत्व अचा समावेश होतो आणि हेटेरोसायक्लिक यामध्ये जीवनसत्व बचा समावेश होतो. आता पुढचा पॉईंट आहे, काही जीवनसत्वांना प्रकाश व उष्णता मिळाल्यास ते नष्ट होत असतात. हो, बरोबर आहे. उदाहरणार्थ पदार्थ शिजत असताना जीवनसत्व जी सी आहे किंवा क जीवनसत्व आहे लवकर नष्ट होते, म्हणून अशी जीवनसत्वे पुरवणारे अन्नपदार्थ न शिजवता कच्चे खावेत. त्यामध्ये आवळा तुमचा आहे, आणि सगळ्यात जास्त वेळेस प्रश्न की आवळ्यामध्ये कोणतं जीवनसत्व आहे त्यावर प्रश्न आलेला आहे. म्हणजे लिंबूवर्गीय जे आहेत, म्हणजे लिंबूवर्गीय जी फळं आहेत त्यामध्ये संत्री आलेलं आहे, त्यामध्ये देखील जीवनसत्व क चे जास्त प्रमाणात असतात. आणि इम्युनिटी वाढण्यासाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण जे रोल म्हणजे काय म्हणतात रोल आहे कोणत्या विटॅमिनचा, तर त्या विटॅमिन सीचा आहे, हे तुम्ही एक लक्षात ठेवा. आणि खूप प्रश्न यावर आलेले की कोणतं जीवनसत्व हे रोगप्रतिकारशक्ती वाढवायला कारणीभूत आहे, तर विटॅमिन सी आहे. त्यानंतर आवळा, लिंबू या लिंबूवर्गीय पदार्थामध्ये कोणतं विटॅमिन आहे हे देखील प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. थेरी वाचून चालणार नाही, तर त्यावर आधारित कसा प्रश्न आला होता ते तुमच्या लक्षात आला पाहिजे. आणि हा जो रासायनिक संरचनेनुसार जीवनसत्वाचा प्रकार आहे तो केवळ एकदाच विचारलेला होता, म्हणून ते तुम्हाला चार्टमध्ये दिलेला आहे आणि लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे जीवनसत्वाची गरज शरीराला अल्प प्रमाणात का असते, सरळ स्पष्ट पाहूया. जीवनसत्वे हे सूक्ष्म पोषक द्रव्ये आहेत. सूक्ष्म म्हणजे मायक्रो, बघा मॅक्रो नाही, ओके, मायक्रो लेवलला विटॅमिनची गरज असते, असल्यामुळे शरीराला जीवनसत्वाची गरज अल्प प्रमाणातच असते. जीवनसत्वांची निर्मिती कसं होत असते बघा, वनस्पती वनस्पती हे आपल्या शरीरात सर्व जीवनसत्वाची निर्मिती करू शकतात. आता प्राणी याबद्दल बघा, प्राणी आपल्या शरीरात जीवनसत्वाची निर्मिती करू शकत नाही, याला अपवाद आहे व्हिटॅमिन ड, म्हणजे जीवनसत्व ड. ओके, मग प्राण्यांना जीवनसत्वे मिळतात कुठून, तर ते मिळतात आहारातून. म्हणून तर तुम्हाला आंबे खा, आं उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आंबे खा, म्हणजे वर्षभर तुम्हाला व्हिटॅमिन ए मिळेल. ओके, नियमितपणे व्हिटॅमिन क जर पाहिजे असेल तर तुम्ही नियमितपणे, कारण वॉटर वॉटर सोल्युबल आहे, ब आणि क हे काय आहेत, वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन असल्यामुळे त्याचं नियमित तुम्ही काय केलं पाहिजे, सेवन केलं पाहिजे. मग त्याच्यासाठी तुम्ही नियमितपणे आहारामध्ये लिंबू घ्या, लिंबू सरबत प्या, त्यानंतर आवळा खा, अशा प्रकारचं तुम्हाला सांगणं डॉक्टर सांगतच असतात. आपले शरीर जीवनसत्वाची निर्मिती करू शकत नसल्यामुळे आपल्याला जीवनसत्वाचे नियमित सेवन करावेच लागते. ओके, क्लिअर कट सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा जीवनसत्व ही चार्ट तुम्हाला सोपा पद्धत का दिलेलं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आता हा पहिला पार्ट आहे विटॅमिनचा, आपण विटॅमिन ए, विटॅमिन बी अशा प्रकारे स्टेप स्टेप पाहणार आहोत. विटॅमिन बघा, आणि या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे आजार होतो का आणि या जीवनसत्वाच्या अधिक्यामुळे आजार होतो का हे पाहणार आहोत. विटॅमिन एच्या कमतरतेमुळे आजार होतो का, तर होतो, आणि अधिक्यामुळे होतो. जीवनसत्व बच्या अधिक्यामुळे आजार होतो का, तर होतो, आ परंतु याच्या अधिक्यामुळे आजार होतो का, नाही होत. कारण सांगा, कारण हे पाण्यात विरघळणारे जे आहेत, पाण्यात विरघळणारे विटॅमिन आहेत की कोणकोणते, ब आणि क पाण्यात विरघळणारे.
पाण्यात विरघळणारे, वॉटर सोल्युबल. त्यामुळं हे दोन विटॅमिन सोडता कुठ इतर सर्व जे विटॅमिन्स आहेत त्यांचे कमतरतेमुळे देखील आजार होतो आणि आधिक्यामुळे देखील आजार होत असतो किंवा त्याचे दुष्परिणाम होत असतात. लक्षात ठेवा. मी पुन्हा एकदा सांगतो, ही चार्ट बनवायचं कारण काय, यावर खूप वेळेस प्रश्न आलेले आहेत की बा कोणत्या जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे किंवा कमतरतेमुळे आजार होतो, तर तुम्हाला माहीत नसलेले व्हिटॅमिन देखील पाहिजे लक्षात, त्यामुळे ते पुढचं जे उत्तर आहे ते तुम्हाला सहज सोडवता येतं. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे देखील आजार होतो आणि आधिक्यामुळे देखील होतो. जीवनसत्व ईच्या आधिक्यामुळे देखील होतो आणि कमतरतेमुळे देखील होतो. जीवनसत्व केच्या कमतरतेमुळेही होतं आणि आधिक्यामुळेही होतं. हे चार्ट सांगायचा उद्देश काय की प्रश्नाचा ॲटिट्यूड कसा आहे ते. जीवनसत्वाची कार्य काय, उत्प्रेरक म्हणून शरीरातील चालू असलेल्या असंख्य रासायनिक क्रिया व्यवस्थित होण्यासाठी विकाराबरोबरच उत उत्प्रेरक म्हणून काय काम करत असतं, जीवनसत्व हे कार्य करत असतं. त्यानंतर शरीराच्या वाढीसाठी आहारातील कर्बोदके, प्रथिने, स्निग्धे यांच्या आपल्या वाढीसाठी योग्य उपयोग हा जीवनसत्वाच्या पुरवठ्यावरच अवलंबून आहे. पुन्हा एकदा उत्प्रेरक म्हणून कार्य करणं आणि शरीराच्या वाढीसाठी जीवनसत्वाची आवश्यकता आहे. जीवनसत्वाचा शोध सी फुंक या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. कॅसिमर फुंक असं पूर्ण नाव असून ते पोलंड देशातील वैज्ञानिक होते, युरोप खंडातील. कॅसिमर फुंक यांनी यांनी एक वैज्ञानिक लेखात बेरीबेरी हा विकार सडलेला शेतावरचे आवरण काढलेला ज्या तांदूळ खाऱ्यांना होण्याची अधिक शक्यता असते असे वाचन केले, म्हणजे ठीक आहे त्यांनी लिहिले. कॅसिमर फुंक यांनीच ज्या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे हा आजार होतो तो पदार्थ शोधून वेगळा करण्यात त्यांना यश मिळाले, त्यालाच जीवनसत्व विटॅमिन असे त्यांनी नाव दिले. स्कर्वी असो, पेलाग्रा असो, मुडदूस असो, हे विकार ही जीवनसत्वाच्या अभावी होतात असे सर्वप्रथम जे आहे मांडणी केली किंवा सांगितलं ते कॅसिमर फुंक यांनीच. आता आपला व्हिडिओ स्टॉप करूया, कारण व्हिडिओमध्ये ही टोटल तुम्हाला सांगायचं झालं तर ही पेजेस पी पी टी एकदम दीडशे सॉरी दोनशे पेजेसची पी पी टी आहे, त्यामुळं आपण थांबू आणि हे शॉर्ट व्हिडिओ आपण पाहू, म्हणजे प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर होईल आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन देखील दुसरीकडे जाणार नाही. ओके, तर स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी ही पुस्तक बाजारात उपलब्ध झालेली आहे, तर ते पुस्तक तुम्हाला एक तारखेपासून उपलब्ध होईल ऑल महाराष्ट्रात, तीस सप्टेंबरला पुण्यात होईल. ओके, व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड झालेला आहे आणि हाच व्हिडिओ कोर्समध्ये देखील अपलोड होणार आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.